गाथा अभंग ३५वा. आम्ही सदैव सुडके। जवळी येता चोर धाके। जाऊ पुढे भिके। कुत्री घर राखती। नांदणूक ऐसी सांगा। नाही तरी वाया भागा। थोरपण अंगा। तरी ऐसे आणावे। अक्षयी साचार। केले सायासांनी घर। एरंडासी हार। दुजा भार न साहती। धन कण घरोघरी। पोट भरे भिकेवरी। जतन ती करी। कोण गुरे वासरे। जाला सकळ निश्चिती। भांडवल शेण माती। झळझळीत भिंती। वृंदावने तुळशीची। तुका म्हणे देवा। अवघा निरविला हेवा। कुटुंबाची सेवा। तोची करी आमच्या. जगद्गुरू तुकाराम महाराज म्हणतात, आमच्याकडे श्रीमंती कमी आहे, त्यामुळे आम्ही भाग्यवान आहोत. आमच्या घरी चोर येतच नाही, ते आम्हाला भितात. कारण ज्यावेळी आम्ही भिक्षा मागावयास जातो त्यावेळी श्वान आमच्या घराचे रक्षण करतो. असे भाग्य कोणाला आहे ते बरे सांगा. तुम्ही सर्वजण प्रपंचासाठी व्यर्थ भटकत असतात. तुम्हाला खरोखर जीवनाचे सार्थक करायचे असेल तर आमच्यासारखे अनासक्त भावाने वागा. आम्ही कष्टाने उत्तम घर तयार केले, त्याला लाकडे एरंडाची आहे. अशी घरे दुसऱ्याचा भार सहन करत नाही. आमचे धनधान्य लोकांच्या घरी आहे. आमचा उदरनिर्वाह भिक्षेवरती चालतो. त्यामुळे धनधान्य, गुरेवासरे यांचे रक्षण करण्याचे आम्हाला कष्ट लागत नाही. मी कोणत्याही गोष्टीची काळजी करत नाही. आमच्या घरी शेण, माती हेच भांडवल आहे. त्यामुळे आमच्या घराच्या भिंती आणि तुळशी वृंदावने पावित्र्याचा सुगंध देतात. तुकाराम महाराज म्हणतात, देवाने आमच्या मनातील विषयांची आवड नाहीशी करून टाकली आणि आमच्या कुटुंबाची काळजी तोच करत असतो. विठ्ठल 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 विठ्ठल.